नमस्कार, सोनल्स किचन व्लॉगमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज काहीतरी वेगळं करूया, अगदी पटकन बनणार असं काहीतरी बनवूया. मी आज दाखवणार आहे मसाला पराठा. एकदम क्रिस्पी खुसखुशीत असा पराठा, ज्याच्यासोबत भाजीची गरज नाही लागणार, चटणी लोणच्याची सुद्धा गरज नाही. असाच करायचा आणि असाच अगदी गरमागरम खायचा, मस्त लागतो. चला तर मग मसाला पराठा बनवूयात. पराठे बनवण्यासाठी मी इथे 1 कप गव्हाचं पीठ घेतलंय. त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं. मीठ थोडं कमी झालं तरी चालेल, कारण नंतर पण घालायचंय. आणि आता 1 चमचा तूप घातलं. सर्व एकत्र छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये पाणी घालून नेहमी पोळीसाठी जसं पीठ भिजवतो ना तसंच पीठ भिजवून घ्यायचं. पीठ भिजवून झाल्यावर त्याला 10 ते 15 मिनिटांसाठी रेस्टला असंच ठेवून देते. त्यानंतर लगेच आपल्याला या पिठापासून पराठे बनवून घ्यायचे आहेत. अगदी सोपे आहेत. 15-20 मिनिटं झालेली आहेत. अगदी कमी साहित्यामध्ये हे पराठे बनतात. काय साहित्य लागेल ते बघूया आता आपण. हळद घेतली आहे मी इथे. हा मी इथे आमचा घरचा मसाला घेतलाय. या ठिकाणी तुम्ही कांदा लसूण मसाला घेऊ शकता, चटणी पूड घेऊ शकता. मीठ, तीळ लागतील, थोडी कसुरी मेथी लागेल, वर लावण्यासाठी तांदळाची पिठी, तूप लागेल, बारीक चिरलेली कोथिंबीर लागणार. आणि आता आपल्याला पराठा करायला घ्यायचा आहे. पिठाचा जरासा मोठा गोळा घ्यायचा, वरून तांदळाची पिठी लावून मध्यम आकाराची पोळी लाटून घ्यायची. पोळी लाटून झाली आहे. आता वरून थोडी तांदळाची पिठी घालते, त्यानंतर तूप घालते. अशा प्रकारे तूप घातल्यामुळे पराठा आतून छान शिजतो आणि छान क्रिस्पी बनतो. वरून मीठ भुरभुरवायचं, यामुळे पण खूप छान चव येते पराठ्याला. त्यानंतर हळद घालायची आणि सर्व जिन्नस हाताने पराठ्यावर छान पसरवून घ्यायचे. नंतर कसुरी मेथी घालायची, तीळ घालायचे. आवडत असल्यास या ठिकाणी ओवासुद्धा घालू शकता. आपल्याला हवा तो मसाला आवडीप्रमाणे आपण घालू शकतो. काही नसेल तर लाल तिखट घातलं तरी चालेल. आणि आता वरून भरपूर कोथिंबीर घालायची. त्यानंतर त्याला असं थोडंसं दाबून टाकायचं. वरून पुन्हा थोडीशी पिठी घालते. आणि आता आपल्याला अशी घडी घालून घ्यायची. त्यानंतर ही अशी आणि ही अशी निम्म्यावर आणायचं त्याला. वरून पुन्हा तांदळाची पिठी लावते. आणि आता लाटून घ्यायचा पराठा. आधी असा उभा उभाच लाटायचा. मी याला चौकोनमध्येच बनवते आहे.
आणि आता कडा सुरीने कापून व्यवस्थित चौकोन शेप देऊन घ्यायचा. आता हा पराठा गरम तव्यावर टाकायचा. गॅसवर मी तवा तापत ठेवला आहे. गॅस आधी मोठाच ठेवायचा आहे. एका बाजूने थोडा भाजला की आता उलटवून घ्यायचा आणि आता तूप घालून दोन्ही बाजूने खरपूस भाजून घ्यायचा. या ठिकाणी तेल वापरलं तरी चालेल, पण पराठ्याच्या आत लाटताना तूपच वापरायचं, त्यामुळे पराठा अगदी खुसखुशीत बनतो. आता गॅसची फ्लेम स्लो करायची आणि मंद आचेवर हा पराठा अगदी खरपूस भाजून घ्यायचा. आणि आता हा आपला पराठा तयार झाला, काढून ठेवते बाजूला. थंड झाल्यावर सुद्धा हे पराठे खुसखुशीत राहतात, त्यामुळे मुलांना डब्यात पण देऊ शकता. परत एक पराठा लाटून घडी घालून दाखवते.
थोडीशी तांदळाची पिठी, तूप घालायचं,
मीठ घालायचं,
हळद घालायची.
त्यानंतर कसुरी मेथी, तीळ घालायची. तुमच्या आवडीप्रमाणे कुठलाही मसाला घाला. आता वरून कोथिंबीर आणि तांदळाची पिठी. असे चौकोनी पॅकेट्स करून ठेवले तरी चालतील. मग आयत्या वेळी लाटून भाजून घ्यायचे. भाजी, चटणी, लोणचं काही लागत नाही म्हटल्यावर भराभर संपतात. याला भाजायला थोडा वेळ लागतो ना, त्यामुळे पॅकेट्स असे करून ठेवले तर बरे पडतात. लाटून पण चौकोनी आकार येतो, पण परफेक्ट नाही जमला तर आपण लाटायचा आणि नंतर त्याला आकार देऊन घ्यायचा.
मस्त खुसखुशीत असे पराठे आपले तयार झालेत आता. तर मी इथे ना प्लेटमध्ये मी दही घेतलंय आणि इथे मिरचीचं लोणचं घेतलंय.
एका एक्झिबिशनमध्ये मी ही प्लेट घेतली. छान आहे ना, वेगळं काहीतरी. तुम्हाला ही रेसिपी जर आवडली तर एक छोटीशी कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
खाऊन बघूया कसं झालंय. मस्त झालं, तुम्ही आवाज ऐकू शकता. दही, चटणी, लोणचं काही गरज नाही. खूप मस्त झालंय. आता इथेच व्हिडिओचा एंड करते. पुन्हा भेटूच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.